बिबट्यांच्या भीतीमुळे शाळेंच्या वेळेमध्ये बदल करा. पुणे जिल्हा परिषदेच्या गट शिक्षणाधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या गेल्यात. बिबट्याप्रवण क्षेत्रातील शाळा आता सकाळी 9:30 ते 4 या वेळेमध्ये भरणार आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूरमधील शाळांच्या वेळेत बदल होणार आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी हा निर्णय घेतलेला आहे. अधिक जाणून घेऊयात, प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. बालाजी, तांत्रिक कारणास्तव बालाजी यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. मात्र सकाळी 9:30 ते दुपारी 4 या वेळेमध्ये शाळा भरणार आहे. पुन्हा आपण बालाजी यांच्याकडे जाऊयात. बालाजी, नेमका जिल्हा प्रशासनाकडून कुठला निर्णय हा काढला गेलेला आहे?
माधुरी, गेल्या काही दिवसापासून पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर, खेड या परिसरामध्ये बिबट्याचा वावर पाहायला मिळतोय आणि बिबट्याकडून लहान मुलावर आणि त्याचबरोबर प्राण्यावर सुद्धा हल्ले होत आहेत. त्यामध्ये काही जणांचा मृत्यू सुद्धा झालाय. त्यामुळे आता जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतलाय की जो बिबट्याप्रवण क्षेत्र आहे त्या बिबट्याप्रवण क्षेत्रातील 233 गावामध्ये ज्या शाळा आहेत त्या शाळा लवकर भरवण्यात याव्यात. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी तसे शिक्षण अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत. कारण बिबट्या ज्या उशिरा जर आला तर 1 ते 1.5 किलोमीटर जे विद्यार्थी चालत येतात त्यांच्यावरती हल्ला होऊ शकतो. या सगळ्याची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि आता ज्या या ग्रामीण भागातल्या शाळा आहेत ते सकाळी 9:30 ते दुपारी 4:30 पर्यंत भरणार आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या उपाययोजना सुद्धा जिल्हा परिषदेकडून करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिलेली आहे आणि तसे आदेश आज देण्यात आलेले आहेत. माधुरी.
धन्यवाद बालाजी दिलेल्या या सर्व माहितीसाठी.